कुठल्या आरक्षणासाठी मोदी साहेबांनी मदत केलेली आहे? भाजपच्या एका तरी खासदाराने पार्लमेंटमध्ये जाऊन मराठा आरक्षणाचा कुठला मुद्दा मांडलाय का? त्यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडलाय का? लिंगायत आरक्षणाचा मुद्दा मांडलाय का? तर नाही. आणि या आदिवासी समाजाबद्दल बोलतायत ना, अहो त्यांचं जे फॉरेस्ट ऍक्ट आहे, त्या फॉरेस्टवर त्यांचा जो अधिकार आहे तो सुद्धा भाजपने का काढला? कारण का जिथं आदिवासी समाज राहतो तिथं खूप महागडे हे खनिज आहेत, गौण खनिज आहेत आणि ते गौण खनिज मोठ्या मोठ्या कंपनीला देता यावे म्हणून त्यांचा आदिवासींचा अधिकार त्या जमिनीवर काढलेला आहे. मणिपूरमध्ये काय झालं, दोन ज्या पोट जाती आहेत आदिवासींचा त्याच्यामध्ये त्यांनी भांडण लावलं, त्याच्यामध्ये अनेक महिलांना दुर्दैवाने तिथं नग्न हे चालवलं गेलं, धिंड काढली, फार दुर्दैवी घटना तिथं घडल्या. मोदी साहेब तिथं जाऊ शकले नाही, पण त्यांनी का ते घडून आणलं? कारण भाजपचे आणि मोदी साहेबांचे जे मित्र मोठे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना खनिज तिथं द्यायचं होतं. त्यामुळे आदिवासी समाजाबद्दल कुठेतरी खोटं ते बोलत आहेत आणि सर्व समाजाच्या बद्दल ते खोटं बोललेले आहेत. आणि मला मोदी साहेबांना विचारायचं, devendra fadnavis साहेब जे आहेत ज्यांनी मराठा आरक्षण अप्रत्यक्षपणे सदावर्ते नावाच्या एका कार्यकर्त्याच्या माध्यमातून अडवलंय, त्यानंतर ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण हे सुद्धा भाजपच्याच एका कार्यकर्त्याला अडवलंय असं भुजबळ साहेब म्हणतात. धनगर आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी खेळ केलेला आहे, तर ह्याला पूर्णपणे devendra fadnavis साहेब जबाबदार आहे, म्हणजे भाजप जबाबदार आहे. त्यामुळे उगाच इथं येऊन खोटं भाषण करणं बंद केलं पाहिजे मोदी साहेबांनी. पंतप्रधानांचा जो पक्ष आहे बीजेपी, त्यांनी रेमडेसिवीर बनवणाऱ्या एका कंपनीकडनं निधी घेतला, त्या कंपनीला, ती सुद्धा गुजरातच्या कंपनीला परवानगी मिळत नव्हती आणि परवानगी मिळत नव्हती म्हणून त्यांनी बीजेपीला जेव्हा निधी दिला तेव्हा त्यांना परवानगी मिळाली रेमडेसिवीर बनवण्याचं. आणि असंही म्हणलं जातं ते रेमडेसिवीर घेतल्यानंतर अनेक सामान्य लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. मग आता तुम्ही परवानगी देत असताना पैशाचा वापर करून अभ्यास न केलेलं औषध जर मार्केटमध्ये येत असेल तर त्याला पूर्णपणे कदाचित बीजेपी जबाबदार असू शकतं. त्यामुळे काँग्रेसने कोणाकडनं पैसा घेतला याच्यापेक्षा मोदी साहेबांनी बीजेपीला सांगितलं पाहिजे त्यांनी कोणाकडनं पैसा घेतला. आणि जो काही तिथं 16,000 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे तो फक्त 16,000 कोटीचा नसून 16,000 कोटी दिल्यानंतर जे काही कंपन्या होत्या त्यांना जे कॉन्ट्रॅक्ट मिळाले ते सर्व कॉन्ट्रॅक्टचा जर आकडेवारी बघितली तर लाखो कोटींचा भ्रष्टाचार हा बीजेपीकडनं झालाय असं आपल्याला म्हणावं लागेल.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.